नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे लकी आणि स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आपला उठलो आणि घातले बुटा आणि निघालो आपला पैदल पैदल एकटाच रनिंग करण्यासाठी. आणि मग काय, थोड्याच वेळात पोचलो हायवेवर आणि हायवेवर पोचताच केली आपली दणदण रनिंग चालू. मग काय, रनिंग करत करत थोडा पुढं आलो, तर मग काय, मागून येत होता ट्रक, तर मग थोडा झालो साईड आणि ट्रकले पहिले जाऊ दिला. आणि मग काय, त्यानंतर आपलं पैदल पैदल निघालो आपल्या मंजिलकडं. मग काय, त्यानंतर आपला थोड्याच वेळात बोर्ड पण जवळ आलता आणि मग काय, थोड्याच वेळात पोचला आपल्या मंजिलपाशी, म्हणजे डायरेक्ट चौकामध्ये. आणि मग काय, तिथं काय थोड्या वेळ थांबलो आणि निघालो मग पुन्हा पैदल पैदल आपल्या घराच्या रस्त्यानं. मग काय, चालता चालता थोड्याच वेळात झाली सकाळ. आणि मग काय, सकाळ झाली होती तर मस्त आपला पैदल पैदल घरी जात होतो, तर दिसला मग असा सुंदरसा व्ह्यू पुन्हा. सुंदरशी अशी सकाळ पाहून झाल्यानंतर मग मी आलो घरी आणि घरी आल्यास थोडं तोंड धुतलं आणि सकाळ सकाळी केल्या मस्त मम्मीने शेवळ्या, तर शेवळ्या खाल्ल्या. शेवळ्या खाल्ल्यानंतर मग काय, आपल्याला जायचं होतं रोजच्यासारखं आपल्या बकऱ्या चरायला. मग गेलो बकऱ्या चरायला. घंटे बकऱ्या चारून झाल्यानंतर मग काय, आलो घरी आणि आल्याला सगळ्यात पहिले केलं मस्तपैकी जेवण. जेवण झाल्यानंतर केला 5-6 घंटे आराम आणि मग काय, उठलो 5-6 घंट्यानंतर आणि उठल्या उठल्या सगळ्यात पहिले नेल्या आपल्या बकऱ्या चरायला. तर मग काय, बकऱ्या चारून आलो मी घरी आणि घरी आल्यानंतर जो आपला कालचा जो ॲटो होता त्याचं ब्रेक सिलेंडर काढलं होतं, तर ते फायनली पूर्ण सर्व्हिस करून फिट झाला आहे. तर आता तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, हा आहे आपला ॲटो आणि आता तुम्हाला जवळून दाखवतो की ब्रेक सिलेंडर कसं फिट करतं. हे बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण कम्प्लिटली ब्रेक फिट झाला आहे. तर तुम्हाला इथे प्रेस करून दाखवतो. तर हे बघू शकता, तर प्रेस केल्यानंतर आता मस्तपैकी ब्रेक लागते मागून. मग काय, त्याच्यानंतर पोट्टे शेकत होते शेकोटी, तर मग गेलो मी शेकोटी शेकाले. शेकोटी शेकून झाल्यानंतर मग काय, मी आलो घरी आणि घरी आल्यानंतर मग काय, आपला होम वर्कआउटचा पण टाईम झाला होता. तर मग काय, घेतला आपला क्रिएटिन एक स्कूप, टाकला बॉटलमध्ये आणि मग काय, बॉटलमध्ये टाकल्यानंतर लावलं झाकण आणि मग काय, गेलो स्लॅबवर. आज होता आपला ट्रायसेप डे. तर मग काय, भडभड काढली टी शर्ट आणि केले मग स्ट्रेचिंग चालू. त्यानंतर मग दोन विटा घेतल्या, क्रॉसमध्ये लावल्या आणि मग मारले पुशअप क्रॉसमध्ये लावून.
वर्कआउट झाल्यानंतर घेतलं मस्तपैकी क्रिएटिन आणि क्रिएटिन पिऊन झाल्यानंतर मग मी आलो खाली. खाली आल्यानंतर मग काय, आज जात होतो नक्षत्रममध्ये जेवण करण्यासाठी. मग काय भाऊ, पोचलो नक्षत्रम लॉनमध्ये आणि जायच्या पहिले दादू तर माझ्या पहिलेच निघाला. मग काय, आम्ही दोघं गेलो अंदर पैदल पैदल आणि मग काय, त्याच्यानंतर दोघांना भडभड जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर मग गेलो कॉफी प्याले. दोघांना कॉफी घेतली आणि कॉफी पिता पिता दादूला बनवायला माझा व्हिडिओ. मग काय, कॉफी पिता पिता पोचलो आम्ही दोघं जण डान्स पाहासाठी. मग काय भाऊ, दोन चार डान्स पाहिले आणि निघालो दोघं जण आपल्या घराकडं. मग काय, मारली भडकन गाडीला किक आणि निघालो सन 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 घराकडं. आणि मग काय, पोचलो घरी. तर आता मिळूया अशाच एकदा आपल्या तडकत्या भडकत्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.